आता यानंतर आपल्याला बद्धकोनासन करायचं आहे. त्यासाठी म्हणून आता दोन्ही पावलं जवळ आणा. हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफून पावलाच्या खाली पुढच्या बाजूला ठेवा. खांदे ताणून घ्या आणि गुडघे जमिनीला लागतील असं बघा. श्वास घ्या, श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. आणखीन गुडघे जमिनीच्या दिशेने ताणून घ्या. गुडघे जमिनीवर टेकतील असं बघा. पाठ सरळ करा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उजव्या हाताचा पंजा उजव्या जांघेखाली ठेवा, डाव्या हाताचा डाव्या जांघेखाली ठेवा आणि पावलं पूर्णपणे उघडून घ्या. खांदे मागे ढकला. कोपरं सरळ करा. एक, दोन, तीन, चार, पाच. गुडघे आणखीन जमिनीवर दाबायचा प्रयत्न करा. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणा हात बाहेर.